इस न्यूज के प्रायोजक है RSM unity developers. सिर्फ 21,000 में बुक करें 1 BHK flat, Majrewadi, Solapur.
Rashtrawadi Congress party Sharad Pawar गट सोलापूर शहराध्यक्ष महेश गादेकर यांच्या कार्यपद्धती विरोधात माजी महापौर मनोहर सपाटे यांनी आज एक दिवसीय लाक्षणिक उपोषण केले. हे उपोषण पार्क चौक येथील शहर अध्यक्षांच्या संपर्क कार्यालयाबाहेर पार पडले. आगामी सोलापूर महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पक्ष संघटन, उमेदवारी वाटप आणि आघाडी धोरणाबाबत शहर अध्यक्षांकडून मनमानी निर्णय घेतले जात असल्याचा गंभीर आरोप मनोहर सपाटे यांनी केला. या निर्णयामुळे पक्षाच्या हिताला मोठा धक्का बसत असून निवडणुकीत पक्षाचे नुकसान होण्याची शक्यता असल्याचे त्यांनी सांगितले. निवडणूक जिंकण्याची क्षमता असलेल्या अनुभवी व ज्येष्ठ कार्यकर्त्यांना डावलून उमेदवारी दिली जात असल्याने शहराध्यक्ष अपयशी ठरत असल्याचा आरोप त्यांनी केला. अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसबरोबर युती अथवा आघाडी केल्यास अधिक नगरसेवक निवडून येऊ शकतात असा स्पष्ट दावा करतही या पर्यायाकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केले जात असल्याचे मनोहर सपाटे यांनी नमूद केले.
एवढंच सांगितलं, तुम्हाला काय अन्याय झाला त्या बोर्डात वाचायला मिळतंय ना, माझ्या काय मागण्या आहेत ते पण कळतंय.
सपाटे सर, 5 वाजता नंतर सांगा, आता थोडं तर सांगा काय अन्याय झालं, काय झालं?
नको साहेब,
हा, हे आंदोलन मांडलंय, थोडं सांगा.
नाही, तुम्ही ठिय्या आंदोलन मांडलंय, त्याचं कारण सांगा अगोदर.
का बोर्डमध्ये असणारच आहे, पण तुमच्या तोंडातून सांगा.
माझ्या तोंडातूनच सांगतो, पण 5-6च्या दरम्यान सांगतो.
पण अन्याय झालाय म्हणता ना तुम्ही.
तुम्हाला सगळ्याला निरोप देत आहे माझा दत्ता भोसलेकडून.
कोण केलं अन्याय तुमच्यावर?
तुम्ही 6च्या दरम्यान या, इथं 6ला पत्रकार परिषद आहे.
आता तुम्ही आंदोलनाला बसला म्हणजे तुमचं थोडं तर काय झालं ते
एवढा अन्याय तुमच्यावरती झालाय, तुम्ही इथं बसला तरी पण तुम्ही प्रसार माध्यमांशी बोलत नाही म्हणजे तर काय आहे?
बोलत नाही.
प्रसार माध्यमाशी बोलत नाही असं म्हणलो नाही, तुम्ही बोलताय तसं.
मग बोला ना, एकदा
मग तुमच्यावरती अन्याय झालाय, तुम्ही
प्रसार माध्यमाशी मी 6 वाजता बोलणार आहे म्हणून सांगितलं.
बोला, 5 वाजता थोडं सविस्तर बोला. नाही, कारण तर
माझे बोर्ड लागू द्या, बोर्ड लागू द्या.
नाही, कारण तर सांगा, एका
कारण
अहो बोर्ड लागतात ना, बोर्ड लागल्यानंतर कळतं कारण.
वाक्यात कारण सांगा.